धर्मवीर छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल आणि वृद्धाश्रम पोलीस ॲकॅडमी शिंदवणे. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. अभिनव एज्युकेशन सोशल फाउंडेशन संचलित धर्मवीर छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल आणि वृद्धाश्रम पोलीस ॲकॅडमी शिंदवणे या कार्यक्रमाचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी दीपप्रज्वलन महाराष्ट्र राज्य कुस्ती संघटनेचे अध्यक्ष श्री संदीप आप्पा भोंडवे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पैलवान अनंता पांडुरंग कटके, हबप प्रवीण महाजन चौधरी, श्री रामभाऊ आबा महाडिक, पैलवान शिवाजी मुरलीधर महाडिक, विपिल शितोळे, हवेली तालुका प्रमुख शिवसेना, श्री जगदीश जालिंदर महाडिक, श्री गुरुनाथ मचाले, पत्रकार भाऊसाहेब महाडिक, पत्रकार नितीन करडे, श्री भाऊसाहेब खेडेकर, पैलवान दिनेश महाडिक, श्री मीनानाथ महाडिक, श्री सचिन जालिंदर महाडिक, श्री गोरक्ष सोपान महाडिक, सौ विद्याताई यादव, ॲडव्होकेट मिनल लवांडे, ॲडव्होकेट समीर लडकत, ॲडव्होकेट छाया रमेश महाडिक, डॉक्टर कविता लडकत, नलिनी देंडे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन पैलवान शरद आबा तुकाराम महाडिक यांनी केले होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.